नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सेंच्युरी कंपनीत कॅन्टीनसाठी देण्यात येणाऱ्या कुपनच्या नावाखाली लाखो रुपयांचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. या प्रकरणात एका दलाल कॅन्टीनशी संबंधित कर्मचारी आणि प्रिंटिंग प्रेस मालकाने संगनमत करून बनावट कुपन छापल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कंपनीत चहा, नाश्ता आणि पाव यासाठी अनुक्रमे 3, 4 आणि 2 रुपयांची कुपनं दिली जातात आणि याच कुपनची कॉपी करून शेजारच्या प्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर बनावट कुपन छापले जात होते आणि या बनावट कुपनचा वापर करून कॅन्टीनमध्ये कंपनीला लाखोंचा गंडा घालण्यात आलेला आहे. कंपनीच्या खऱ्या प्रिंटर ऑपरेटरने ही अनियमितता वेळेत ओळखून तात्काळ व्यवस्थापनाला माहिती दिली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला असून 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी सुमारे 78,000 रुपये किमतीचे प्रिंटिंग मशीन आणि मोठ्या प्रमाणात बनावट कुपन जप्त केलेले आहेत. सध्या कोणालाही अटक करण्यात आलेली नसली तरी पोलिसांनी पुढील तपास अधिक गतीनं सुरू केलेला असून या घोटाळ्यात आणखीन कोणी सामील आहे का याचाही शोध घेतला जातो आहे.